नमस्कार, मी Saylijangam. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आजचे व्हिडिओ घेऊन आले खूप सुंदर असं म्हणजे रियूज आयडिया दाखवणार आहे. आणि हे आहे माझं फ्रीजवरचं कवर आणि ते म्हणजे खराब झाले, खराब म्हणजे आतला अस्तर खराब झाले. तर अशा कापडांचा काय उपयोग करायचा आणि काय युनिक काहीतरी बनवायचं, तर तेच आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे ना फ्रीजवरचं कवर होतं, म्हणजे कापड चांगलं आहे, फक्त ते अस्तर असतं आतमधलं ते खराब झालेलं आहे, म्हणजे फाटलेलं आहे. तर आता टाकून देण्यापेक्षा याचा काहीतरी वापर करावा म्हणून मी आज तुम्हाला रियूज आयडिया दाखवणार आहे. आणि ते सुद्धा खूप सुंदर असं युनिक आणि आकर्षक दिसेल असं एक आयटम बनवणार आहे. तर तोच तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी हे मेन फॅब्रिक म्हणून हे मी फ्रीजवरचं कवराचं जे कापड आहे तेच वापरणार आहे आणि खूप सुंदर कापड आहे. तर म्हणजे असंच फेकून देण्यापेक्षा ह्याचा काहीतरी उपयोग करूया. तर काय बनवते ते सुद्धा सांगते. तर याच कापडापासून आपण मिक्सरसाठी कवर बनवूयात. एका कुठल्या तरी मागच्या व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट होती मिक्सर कवर शिकवाल का म्हणून, म्हणजे खूप दिवस झाले पण मला काही बनवायला वेळ पण नाही मिळाला आणि बनवतासुद्धा आली नाही व्हिडिओ. तर आता ती व्हिडिओ मी बनवते आणि मिक्सर कवर तुम्हाला दाखवणार आहे. आणि आत्ता मिक्सर येतात ते राऊंडमध्ये येतात, म्हणजे असे गोल असतात उभट, म्हणजे पहिले जुन्या पद्धतीचे मिक्सर आता राहिलेले नाही, तर त्याच पद्धतीचा मी आता इथे कवर दाखवते तुम्हाला मिक्सरचं. तर त्यासाठी मी हे अस्तर घेतले, जेणेकरून हेच कॉटनचंच अस्तर वापरते, म्हणजे जेणेकरून आपल्याला वॉश करता येईल खराब झालं तर. त्यासाठी यामध्ये मी स्पंज वगैरे रबर शीट काही वापरणार नाही आहे, नॉर्मल आपण जे ब्लाऊजसाठी अस्तर वापरतो तेच वापरणार आहे. तर हे इथे घेतलेलं आहे आणि हे सुद्धा उरलेलं सुरलेलंच आहे, तर त्याचाच वापर करणार आहे. तर पहिले आता तुम्हाला मेजरमेंट सांगते. तर म्हणजे जी उंची आहे ती मी 9 इंचाची घेतलेली आहे. तर ह्यातच शिलाई वगैरे येईल 9 इंचाची, तर तुम्ही 9.5 वगैरे घेतली तरी हरकत नाही, पण 9 इंचाची बस होईल. 9 इंच उंची घेतलेली आहे. आणि ही जी रुंदी आहे, म्हणजे ही जी रुंदी आहे ती 5.5 इंचाची घेतलेली आहे. फक्त मी मार्किंग करून घेतले आहे बघा, 5.5 इंचाची घेतलेली आहे. आणि ही रुंदी आहे तर ही घेतले 7.5 इंचाची, हे बघा. तर मी मार्किंग केले, पाहू शकता तुम्ही 7.5 इंचावर. तर हे 4 फोल्ड कापड आहे, म्हणजे 4 फोल्ड आहे. तर आपल्याला 4 पीस लागणार आहेत हे, आणि एक पीस लागणार आहे तो 5.5 बाय 5.5 इंचाचा, 5.5 बाय 5.5 इंचाचा, म्हणजे उंची आणि रुंदी दोन्ही 5.5 इंचाचं राहणार आहे. तो हा एक पीस लागेल आणि हे 4 पीस आहेत. तर याच मेजरचे आपल्याला मेन फॅब्रिकचे सुद्धा 4 पीस लागणार आहेत आणि या मेजरचा मेन फॅब्रिकचा एक पीस लागेल, म्हणजे अस्तरचा एक, मेन फॅब्रिक एक, आणि हे अस्तरचे 4 आणि मेन फॅब्रिक 4.
तर पाहू शकता हे बघा 4 पीस मी करून घेतलेले आहेत, म्हणजे मेन फॅब्रिकचे. हे बघा 1 2 3 4 आणि अस्तरचे सुद्धा 4 पीस आहेत, 1 2 3 आणि 4, म्हणजे हे 4 पीस झालेले आहेत हे बघा. आणि हा एक पीस 5.5 बाय 5.5 इंचाचा एक पीस आणि मेन फॅब्रिक एक पीस. तर हे कटिंग झालेलं आहे. तर हे अस्तरवर म्हणजे अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकला, म्हणजे अशी चारी साईडने शिलाई करून घ्यायची आहे. तर ह्या 4 पिसांना सुद्धा त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघा इकडे किंवा हे इथे हे बघा ह्या 7.5 इंचाचा आहे, तिथे उलटासुद्धा म्हणजे फोल्ड करू शकता, म्हणजे एक शिलाई करून म्हणजे आहे बघा अशा पद्धतीने शिलाई करून अशी सुद्धा पलटी करू शकता. पण इथे मी पायपिंग किंवा काहीतरी करणार आहे, लेस वगैरे लावणार आहे, त्यासाठी मी करत नाही आहे. तर हे चारही पीस असे अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत, एक शिलाई करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा चारही पीसला मी अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे. हे बघा या पीसला सुद्धा अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे, हे बघा पाहू शकता हे बघा. तर आता आपल्याला हे पीस एकमेकांना जोडायचे आहेत. तर हे बघा आता म्हणजे ही जी शिलाई आहे मार्जिन ठेवले त्यावरच दुसरा पीस ठेवून घ्यायचा आहे. हे बघा आणि अशी स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. आता हे जोडून झालं, हे बघा हे जोडून झालं की या पीसला हा दुसरा पीस हे बघा असा जोडून घ्यायचा. हा पीस झाला की ह्या पीसला आपला चौथा पीस आहे तो सुद्धा जोडून घ्यायचा आहे. आणि हे चारही पीस एकमेकांना जोडून झाले की पुन्हा हा पीस ह्या पीसला असा जोडून घ्यायचा आहे. तर मी आता शिलाई करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता हे बघा हे सगळे पीस म्हणजे जोडून झालेले आहेत. हे बघा हे बघा जोडल्यावर असा घेर दिसतोय, म्हणजे जसा फ्रॉकचा घेर असतो तसाच, म्हणजे जसा आपण कळी परकरची कळी जोडतो ना त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर आता ह्या चारही पीस जोडून झालेले आहेत. तर आता इथे हा पीस ठेवून जोडून घ्यायचा आहे. हे बघा म्हणजे हा पूर्ण घेर आपला तयार होईल. तर इथे सुद्धा एक शिलाई म्हणजे जे ओपन आहे ते बंद होईल, एक शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करताना डबलच करायची आहे. तर पाहू शकता हे बघा चारही पीस आपले जोडले गेलेले आहेत. हे बघा जोडल्यावर असं दिसतंय. तर आता हे सरळ करते मी. तर ह्याला आता आपल्याला तो 5.5 बाय 5.5चा चौकोन जोडून घ्यायचा आहे. तर पुन्हा आपल्याला उलटं करावं लागेल. तर पाहू शकता इथे थोडंसं पाव इंचाचं अंतर ठेवून मार्किंग केलं आहे, इथे सुद्धा केलेलं आहे. तर इकडे सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आणि हे बघा आता जोडायचं आहे हा पीस ह्या पीसला. तर हे बघा इथे जी शिलाई दिसते तिथेच आपल्याला जो मार्किंग केला आहे तो पीस ठेवायचा आहे, जिथे मार्किंग केलं आहे ते सोडायचं आहे. हे बघा, म्हणजे या साईडची शिलाई करताना आपल्याला हे कापड लागेल, त्यासाठी हे पाव इंच सोडायचं आहे. आणि हे बघा इथे सुद्धा मी पाव इंच सोडलेलं आहे. तर अशी स्ट्रेट शिलाई करायची आणि ही शिलाई झाली, इथे कॉर्नर आलं की थांबायचं. तर एक शिलाई करते, मग दुसरा कॉर्नर तुम्हाला दाखवते. म्हणजे हे जे मार्किंग केले तेवढं अंतर सोडायचं आहे. तर हे बघा इथे कॉर्नर आलेला आहे, म्हणजे चौकोनचा, जिथे मी मार्किंग केलं होतं पाव इंचावर तिथे. तर आता मी फक्त दाब उचलला आहे. हे बघा सुई खालीच ठेवते, सुई खालीच ठेवायची आहे, फक्त दाब मी उचलला आहे हे बघा. आणि आता आपल्याला हा जो 5.5 बाय 5.5चा जो चौकोन आहे तो सरकवून घ्यायचा आहे आणि पुढची शिलाई करायची आहे. तर आता मी हा चौकोन सरकवून घेतला, दाब आता खाली म्हणजे खाली केला आणि आता आपण स्ट्रेट शिलाई करूया. आणि जो पुढचा हा बघा हा कॉर्नर येईल, हा बघा हा कॉर्नर येईल तेव्हा पण थांबायचा आहे आपण. तर पाहू शकता हे बघा इथे कॉर्नर आहे आणि कॉर्नरलाच येऊन आपल्याला थांबायचं आहे. तर हा बघा 5.5 बाय 5.5 इंचाचा जो पीस होता तर तो आपण घेरला जोडतोय. तर हे बघा इथे आल्यावर मी बरोबर थांबते. आता इथे मार्जिन ठेवायचं आहे पाव इंचाचं आणि ही स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर आता जिथे मार्किंग केले ना तिथेच येऊन मी थांबेन. हे बघा इथे येऊन थांबले म्हणजे तिथे कॉर्नर आहे. तर इथे मी दाब उचलते, सुई खालीच आहे आणि पुन्हा हा पीस आपल्याला फिरवून स्ट्रेट शिलाई करायची आहे. तर आपले आता चारही पीस जोडून होतील. तर पाहू शकता हा बघा चौकोन म्हणजे जोडून झालेला आहे आपल्या घेरला. तर आता हे बघा जे कॉर्नर आहेत ना त्यांना इथे थोडंसं कट केलं तरी चालेल, म्हणजे कॉर्नरला हे बघा, म्हणजे आपण जेव्हा पलटी करू ना हे बघा असं असं कॉर्नर होतो, पलटी करू तेव्हा व्यवस्थित म्हणजे आपले हे येतील, चौकोन व्यवस्थित दिसेल. तर हे कट करते, एक्स्ट्राचं कापड काय असेल ते कट करायचं कॉर्नरचं. तर ह्याला आपण आता सरळ करूयात. तर इथे पाहिजे तर तुम्ही पायपिंगही करू शकता, म्हणजे हे बघा हे जोडले ना आपण पीस, 4 पीस तिथे, पण ते बाहेरून करायला लागतं. मी एकदम तुम्हाला सोपी पद्धत वाटावी म्हणजे अवघड वाटू नये यासाठी मी असंच बनवलं आहे. म्हणजे इथे आपण पायपिंगसुद्धा करू शकतो, म्हणजे हे जे आतून जोडलं ते बाहेरून जोडायचं आणि मग पायपिंग करायची, तसंही होईल. म्हणजे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही तसं बनवू शकता. तर आता आपण ह्या खालच्या भागाला आपल्याला फिनिशिंग करायची आहे. तर इथे मी आता एक लेस लावते. तर लेस लावण्यासाठी हे कापड म्हणजे हे कापड आहे ते आतल्या साईडला नाही बाहेरच्या साईडला फोल्ड करून मी लेस अटॅच करते.
तर पाहू शकता हा हे बघा, हे असं फोल्ड करायचं आहे, म्हणजे बाहेरच्या साईडने, आतल्या साईडला नाही. आणि इथे लेस ठेवते आता मी. तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा पायपिंगही करू शकता कापडाने. तर हे बघा इथे मी थोडंसं म्हणजे सोडणार आहे आणि मग शिलाई स्टार्ट करणार आहे. तर हे बघा पाव इंच फोल्ड करून इथून एक शिलाई करून घेते. तर पाहू शकता हे बघा लेस आता म्हणजे लावून झालेली आहे जवळजवळ. तर हे बघा शेवटी लेस अटॅच करताना हे बघा इथून मी सुरुवात केली होती आणि हा पीस असाच ठेवला होता. तर हे बघा ही लेस पूर्ण इथपर्यंत घेते आणि हे बघा शेवटी एक फोल्ड करायचा आणि एक म्हणजे हे बघा इथपर्यंत जोडून आलं की हे एक टोक घ्यायचं लेसचं, हे इकडचं जिथून लावत आलो आहे ती, आणि एक फोल्ड करायचा आणि हे बघा ह्याच्यावर ठेवायचं, म्हणजे फिनिशिंग खूप छान दिसते, असं बाहेर वेडंवाकडं काही दिसत नाही. आणि आता एक शिलाई करायची. तर पाहू शकता हे बघा लेस अटॅच झालेले आहे आणि खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर इथे आपण कापडाची पायपिंग केली तरीही चालेल, म्हणजे काही हरकत नाही, लेस हवे असं काही जरुरी नाही आहे. तर आपण आता मिक्सरला लावून बघूया की म्हणजे कसं बसतंय हे कवर ते. तर पाहू शकता हे बघा ह्या मिक्सरसाठी मी हे कवर बनवलेलं आहे आणि माझा मिक्सर हे बघा खूप वर्षाचा आहे, अजून काही कवर नव्हतं त्याला म्हणून इतकं खराब दिसतोय. तर आता माझा मिक्सर अजिबात खराब होणार नाही. तर वायर आपल्याला हे करून घ्यायचे आहे, म्हणजे फोल्ड करून वगैरे. आणि हे बघा हे कवर आता मी काही नाही वरूनच टाकायचं आहे आणि खूप कमी वेळेत असं झालेलं आहे. हे बघा परफेक्ट बसलेलं आहे. तर पाहू शकता हे बघा मिक्सरचं कवर अगदी परफेक्ट उंची वगैरे झालेली आहे. तर इथे तुम्ही उंची वगैरे वाढवू शकता कमी जास्त, पण साईजला बरोबर आहे, सहज बसतोय. हे बघा सहज काढता येते आणि सहज लावता येते. तर आता आपला मिक्सर अजिबातच खराब होणार नाही किंवा धूळ बीळ बसणार नाहीये. तर माझा इतक्या वर्ष असाच पडून होता आणि धूळ खात होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे दोन आयडिया दाखवलेले आहेत, म्हणजे रियूज आयडिया सुद्धा दाखवलेली आहे आणि मिक्सरचं कवर सुद्धा कसं बनवायचं तेही शिकवलेलं आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या व्हिडिओ पाहिजे आहेत त्या देखील कमेंट करायला विसरू नका. म्हणजे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणती व्हिडिओ हवे किंवा कशी व्हिडिओ पाहिजे आहे. आणि म्हणजे ह्या व्हिडिओच्या नंतरच्या ज्या व्हिडिओ येणार आहेत तर त्या मी साडीच्या गाऊन दाखवणार आहे, म्हणजे साडीचे वन पीस दाखवणार आहे दसरा स्पेशल. त्याच्यासाठी तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळेल आणि व्हिडिओ मिस होणार नाही. तर त्यासाठी जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि आता हाईपसुद्धा आलं आहे, जसं तुम्ही मला लाईक करता, माझी व्हिडिओ आवडल्यावर लाईक करता, तसं हाईपचं सुद्धा बटन आहे आणि हाईपसाठी तुम्हाला एकही रुपया पे करायचा नाही आहे, एकदम फ्री आहे. तर तुम्ही बेझिझक हाईप करू शकता. म्हणजे काही जणांना वाटतं की हाईप देण्यासाठी आपल्याला पे करावं लागतंय की काय, तर पे करायचं काही नाही, तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. तर लाईकसोबत एक हाईपसुद्धा नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.